नमोबुद्धाय, जय भीम. मी विकास कडलक. आज आपण थेट Lord Buddha TV चॅनलवरती थेट प्रक्षेपणमध्ये आहोत आणि आज आपण थेट आज महाडच्या ह्या क्रांतीस्तंभावरती, महाडच्या ह्या चवदार तळ्यावरती आणि थेट म्हणजे जर पाहिलं तर आपण बार्टी सभागृहामध्ये जे काही बार्टीच्या माध्यमातून कार्यक्रम चाललात त्याचा काही आढावा आपण आज घेणार आहोत आणि त्या संदर्भात आज आपण थेट चर्चा करत आहोत बार्टीचे संचालक वारे सरांसोबत. सर, जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय.
सर, काय सांगाल की सर्वात प्रथम मी तुम्हाला हा प्रश्न करतोय की आज जे बार्टीचे कार्यक्रम चाललात, कारण बाबासाहेबांनी ज्यावेळेपासून हा संघर्ष केला आहे तेव्हापासून हा दिवस म्हणजे 20 मार्च हा दिवस आपण एक समता दिवस आणि सामाजिक बांधिलकीचा दिवस बनवला जातो. काय सांगाल, सामाजिक सबलीकरणाच्या माध्यमातून बार्टीच्या माध्यमातून कशा पद्धतीने आजच्या कार्यक्रमाचं नियोजन?
98वा चवदार तळी सत्याग्रहाच्या या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्व बांधवांना, भीमसैनिकांना, कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणेच्या माध्यमातून आपण बाबासाहेबांचे आणि इतर महापुरुषांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. चवदार तळी सत्याग्रह 20 मार्च 1927 हा आपल्या या चळवळीतला आपल्या सगळ्यांच्या उद्धाराचा एक महत्त्वाचा माइलस्टोन होता असं मला वाटतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ती जी चळवळ सुरू केली होती त्या चळवळीचे अनेक मापदंड होते, अनेक आयाम होते. एक आयाम त्याचा कायदेमंडळातील आयाम होता, दुसरा आयाम न्यायालयीन आयाम होता, तिसरा आयाम हा सामाजिक चळवळीचा आयाम होता आणि 5 ते 6 हजार अशा त्यावेळी आपल्या सर्व अनुयायांना, आपल्या बांधवांना एकत्रित करून 20 मार्च 1927ला त्यांनी हा जो सत्याग्रह केला होता आणि ती जी यशस्वीता होती त्या यशस्वीतेला ते जे ती लढाई स्वातंत्र्यासाठीची होती, ती लढाई समतेसाठीची होती, ती लढाई न्यायासाठीची होती आणि ती लढाई तेव्हापासून जी सुरू झाली ती आत्तापर्यंत चालू आहे आणि त्याच्याच माध्यमातून त्यांनी संविधानामध्ये सुद्धा हीच मूल्य अवलंबिली आहेत आणि त्याच्याच आधारावर आपलं संपूर्ण शासन प्रशासन चालू आहे. आणि तो जो सत्याग्रहाचा इतिहास आहे तो सत्याग्रहाचा इतिहास संपूर्ण देशभर जावा म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणेचं जे महाड येथील जे उपकेंद्र आहे या उपकेंद्रामध्ये आपण एक वेगळं महाड उपकेंद्राचं वेगळं वेबसाईट बनवलं आहे आणि त्या वेबसाईटवर हा सगळा सत्याग्रहाचा इतिहास आपण मांडलेला आहे. तो सध्या मराठी भाषेतून आहे आणि आज त्याचं कन्नड भाषेतील जे इतिहास आहे त्याचंसुद्धा आपण माननीय प्रधान सचिव साहेब डॉक्टर हर्षदीप कांबळे साहेब यांच्या हस्ते आपण त्याचं आज अनावरण केलं आहे.
सर, हे सगळं करत असताना आपण बघतो की आजचा जो संघर्ष आहे, बाबासाहेब ज्यावेळेस म्हणतात की हा जो संघर्ष करतो आहोत, ज्यावेळेस इथली जी महाड नगरपालिका त्यावेळेसची आणि त्यावेळेसच्या नगरपालिकेने बाबासाहेबांचा कार्यक्रम आयोजित करतात आणि बाबासाहेबांना अध्यक्षीय भाषणासाठी तिथं बोलवलं जातं. त्या अध्यक्षीय भाषणात बाबासाहेब दरवेळेस सांगतात, म्हणजे त्यावेळेस सांगतात की हा जो संघर्ष आहे, आपण पाणी पिण्यासाठी संघर्ष करत नाही आहोत. हा संघर्ष जो आहे तो आपल्याला, आपण माणूस आहोत आणि माणूस म्हणून जगण्याचा आपल्याला देखील अधिकार आहे, ह्यासाठी हा संघर्ष आहे. त्यामुळे आपण ह्याच्या आधी पण ह्या तळ्याचं पाणी कधी पिलो नाही तर आपण काही मेलो नव्हतो. म्हणजे आपण माणसं आहोत, माणसं म्हणून आपल्याला जगायचा अधिकार आहे. तर आपण पाहतोय की अनेक विद्यार्थी आहेत, अनेक जे काही सामाजिक काम करणारे कार्यकर्ते आहेत, ह्या सर्वांमध्ये जर आपण नीट पाहिलं तर आता सध्याचं राजकीय प्रबंध असेल किंवा विद्यार्थी असेल, कुठेतरी हे जे समता जी आहे ती कुठेतरी विषमतेकडे परिवर्तित होताना दिसते का?
समाज हा एक हमेशा नेहमी बदलणारा आणि प्रवाहित राहणारा असा घटक असतो. नवीन नवीन गोष्टी येत असतात, नवीन नवीन ज्या जुन्या परंपरा जात असतात आणि त्यामुळं आपण विकासाच्या मार्गानं सगळ्यांनी जावं अशी सगळ्यांचीच अपेक्षा असते. आणि त्या विकासाच्या मार्गाच्या वेळी समता, स्वातंत्र्य आणि न्याय, बंधुता या सगळ्या गोष्टी बरोबर घेऊन आपण पुढे जाणं अपेक्षित असतं. विषमता असं तुम्ही जे म्हणत आहात ती वेगळ्या अंगानं वेगळ्या प्रकारे अजूनही समाजात जाणवते आहे, पण तरी पण त्याच्यातूनच समतेच्या मार्गानं पुढं जाणं, समन्वय साधणं हा भाग महत्त्वाचा राहतो. 20 मार्च 1927 रोजी जो काही सत्याग्रह झाला होता त्या सत्याग्रहामध्ये पुढं होणारे जे सगळे महानुभाव नेते होते ते सगळेजण ब्राह्मण समाजाचे, मराठा समाजाचे आणि उच्चभ्रू समाजाचे होते आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळंच तो सत्याग्रह यशस्वी होऊ शकला. किंबहुना महाड नगरपालिकेनं जानेवारी 1924 रोजी जो ठराव पास केला होता त्या ठराव पास करणाऱ्यांच्यामध्ये एकही अस्पृश्यामधील नेता किंवा कार्यकर्ता नव्हता. किंबहुना सर्व उच्चभ्रू अशा व्यक्तींनी, नेत्यांनी मांडलेला तो ठराव होता आणि no one was the beneficiary out of all the people who proposed that resolution. आणि त्याच्या अनुषंगानं सुद्धा आपल्याला हा समन्वयाचं आणि सर्वांना बरोबर नेण्याचं जे काही महत्त्वाचं राजकारण, समाजकारण जे आहे ते जाणवत राहतं आणि आपण सगळ्यांनी तसंच पुढं जाणं हे गरजेचं आहे. किंबहुना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुषांनी हाच मार्ग आपल्याला सांगितलेला आहे.
सर, नक्कीच आपण पाहतो आणि त्याची 3000 लोकांची नोंद देखील आहे महानगरपालिकेची. मुंबई कायद्यानुसार तो कायदा पासही देखील करण्यात आला. पण आता आपण पाहतोय की सध्याची स्थिती जी आहे कुठंतरी जसं आपण म्हणतो की कुठेतरी धार्मिक तेढ, कुठे जातीय तेढ हे निर्माण होतात. असंच काही कुठे बार्टीकडे बघण्याचा कुठल्या मंत्र्यांचा प्रकल्प दिसतोय का की जेणेकरून बार्टीचा जो निधी आहे, जो काही सामाजिक जो निधी आहे तो काही ठिकाणी इतर ठिकाणी वळवला जातोय, त्याचा परिणाम कुठं बार्टीच्या कार्यशैलीवरती होतोय का?
बार्टीचा निधी कोणत्याही इतर कामासाठी वळवला गेलेला नाही, वळवला जात नाही. किंबहुना 1 जानेवारी रोजी आपला भीमा कोरेगाव इथं शौर्य दिवस जो साजरा केला जातो, आपण सर्वजण साजरा करतो, त्याच्यासाठी सुद्धा यावेळी वेगळा असा निधी आलेला आहे. आणि नेहमीच बार्टीला अशा वेगवेगळ्या उपक्रमासाठी वेगळा निधी दिला जातो आणि आपली जी बार्टीच्या माध्यमातून आपले विविध उपक्रम चालतात त्याचा कुठलाही निधीचं कुठल्याही दुसऱ्या कामासाठी उपयोजन झालेलं नाही. म्हणजे as a authority I can tell you about all these things.
आणि समाजात सगळ्यांना एकत्रित घेऊन जाण्याचा हा जो एक भाग आहे त्याचाच एक महत्त्वाचा भाग म्हणून आपण आपले ग्रंथ जे आहेत, महापुरुषांच्या विचाराचे ग्रंथ, बाबासाहेबांचे ग्रंथ, त्याच्या वितरणाचा किंवा विक्रीचा आपला स्टॉल हा नेहमीच सर्वत्र चालू असतो. आजसुद्धा इथं आपल्या दारातच बार्टीचा बुक स्टॉल उपलब्ध आहे. 6000 वेगवेगळे ग्रंथ तिथं उपलब्ध आहेत आणि तिथंसुद्धा महाडचा मुक्तीसंग्राम हे न्यायाधीश चौरे साहेबांनी 7-8 वर्ष संशोधन करून लिहिलेला जो ग्रंथ आहे तो ग्रंथसुद्धा तिथं उपलब्ध आहे. आज माननीय मंत्री सामाजिक न्याय संजय शिरसाट साहेब आणखी माननीय मंत्री श्री भरत गोगावले साहेब या दोघांनी हे ग्रंथ स्वतः पैसे देऊन विकत घेतलेले आहेत. बार्टीच्या या बुक स्टॉलवर 15% दरानं आपल्याला सवलतीच्या दरानं ग्रंथ मिळत असतात आणि बाबासाहेबांची चळवळ किंबहुना सर्वच महापुरुषांची चळवळ ही विचाराची चळवळ आहे, वाचनाची चळवळ आहे आणि ते वाचन आणि ग्रंथ यांच्या अनुषंगानं सर्वसामान्यापर्यंत पोहोचावेत म्हणूनच आपण 15% दरानं बोर्ड ऑफ गव्हर्नन्समध्ये जो निर्णय झाला होता त्याच्या अनुषंगाने ही ग्रंथ विक्री करत असतो आणि त्याचा अनुयायांनी अनेक वेळा लाभ घेतला आणि आतासुद्धा लाभ घ्यावा अशी माझी त्यांना विनंती आहे.
सर, जसं आपण म्हणलं की बार्टीचा निधी वळवला जात नाही, पण सध्या आपण जसं म्हणलात की आता सामाजिक न्यायमंत्री जे संजय शिरसाट आहेत त्यांनीच काही दिवसापूर्वी विधान केलं होतं की समाज कल्याणचा निधी जो आहे तो कुठेतरी लाडके बहीण योजनेसाठी आणि अजून एका योजनेसाठी वळवला जातोय. त्याचा परिणाम काही सामाजिक न्याय विभागाचे जे काही प्रकल्प आहेत त्याच्यावरती होतोय. म्हणून हा एक मुद्दा उपस्थित राहतो की निधीचा कुठंतरी ज्यावेळेस निधी कमी येतो तेव्हा ह्याचा जो सारासार आहे ह्याचा परिणाम कुठल्या तुमच्या कार्यशैलीवरती किंवा विद्यार्थ्यांवर होतो का?
आतापर्यंत जशा प्रकारे बार्टीचं वर्किंग आहे त्याच्या अनुषंगानं असा कुठलाही परिणाम आपल्याकडे झालेला नाही. उलट विद्यार्थ्यांचे जे बुक रिपोर्ट्स आहेत, फेलोशिपच्या विद्यार्थ्यांना आपण 100% दरानं नोंदणी दिनांकापासून अधिछात्रवृत्ती दिली आहे आणि त्यांच्या we are waiting for the reports to be submitted by the students आणि ते आपल्याला मिळाले की आतापर्यंत आपण 342 मुलांना अधिछात्रवृत्ती वितरित केली. बाकीच्यांची सुद्धा रिपोर्टची आपण वाट पाहतो आहोत आणि जसं आपल्याला रिपोर्ट मिळतील तसं आपण लगेच अधिछात्रवृत्ती वितरित करणार आहोत. आणखी माननीय मंत्री महोदयांनी जो काही विषय सांगितला, संपूर्ण सामाजिक न्याय विभाग हा 25,000 कोटीचा वगैरे आसपास असा काहीतरी आहे, त्यामुळं त्याच्याबद्दल माननीय मंत्री महोदय जास्त व्यवस्थित बोलू शकतात.
सर, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं तुम्ही बार्टीला आलात तसं वारे सर म्हणलं की चर्चेतलं नाव होतं आणि त्या चर्चेतल्या नावानंतर वारे सरांनी काय केलं हे वारे सरांनाच माहिती असं लोक म्हणतात, पण वारे सरांच्या विरोधात जे होते ते आज वारे सरांच्या बाजूने आज बोलताना दिसतात. आणि वारे सर काम करताना सुरुवातीला लोक म्हणत होते विरोध करत होते, पण आज वारे सर काम करताना ते लोक तुमच्यासोबत काम करतात. जसा भीमा कोरेगावचा प्रकल्प जसा तुम्ही आता पुढे आणला तसा महाडच्या प्रकल्पामध्ये किंवा महाडच्या ह्याच्या धर्तीवरती काही नवीन योजना करण्याची किंवा उपाययोजना करण्याची काही तुमच्या हयातीत आहेत का काही?
20 मार्च 1927ला 20 मार्च 2027 रोजी 100 वर्ष होतील. किंबहुना ऑगस्ट 2023ला मुंबई कायदेमंडळानं सर्व सार्वजनिक पाणवठे, विहिरी सर्वांसाठी खुल्या करण्याचा कायदा मंजूर केला होता. 24 जानेवारी 1924ला महाड नगरपालिकेनं ठराव पास करून चवदार तळे सर्वांसाठी खुलं केलं होतं. अशा प्रकारे तो जी ऐतिहासिक घटना आहे त्या घटनेला 100 वर्ष होण्याची प्रोसेस आता सुरू झाली आहे. आणि ही जी घटना आहे ती संपूर्ण भारतातील सर्व अस्पृश्य किंवा दलित बांधवांच्यासाठीची फार महत्त्वाची घटना होती. आणि त्याचाच एक भाग म्हणून ह्या घटनेचा जी माहिती आहे, त्याचं इतिवृत्त आहे, ते इतिवृत्त संपूर्ण भारतभर सर्व भारतीय भाषात जावं म्हणूनच आपण हा जो ग्रंथ आहे किंवा हे जे वेबसाईट आहे ते बनवलं आहे. आणि या वेबसाईटच्या आजच्या ओपनिंगच्या कार्यक्रमासाठी Doctor Bhagyalakshmi madam, Ambedkar Research Institute, Bangalore, Karnataka state government, त्यासुद्धा आवर्जून उपस्थित राहिल्या होत्या. आणखीन अशा प्रकारे संपूर्ण भारतभर आंबेडकर रिसर्च इन्स्टिट्यूट जी काही आहेत प्रत्येक राज्यामध्ये जवळजवळ आहेत, त्यांच्याशी समन्वय साधून अधिक चांगल्या प्रकारे बाबासाहेबांचे विचार आणखीन संविधानाच्या या 75व्या वर्षामध्ये संविधानाचे विचार सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करतो आहोत.
सर, तसंच आजचा समता दिवस आहे. आपल्या बार्टीच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी अभ्यास करतात. अनेक विद्यार्थ्यांना बार्टी म्हणलं की असं वाटतं की मला कधी तिथे ॲडमिशन मिळतं. असे विद्यार्थी जे आहेत ते आस लावून असतात आणि प्रत्येक बार्टीचे कार्यक्रम फॉलो करतात. मग थेट आमच्या Lord Buddha TVच्या माध्यमातून असू द्या किंवा आपल्या बार्टीच्या वेबसाईटच्या माध्यमातून काय संदेश असेल त्या नवयुवकांसाठी?
तसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच संदेश आपल्याला सगळ्यांना दिला आहे. आणि तो काही गोष्टी अशा असतात की ज्या कालजयी असतात, की त्या इतिहासात सुद्धा बरोबर होत्या, आत्तासुद्धा बरोबर आहेत आणि पुढेसुद्धा बरोबर राहणार आहेत. त्याच्यामध्ये शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. त्यातलं जे शिक्षण आहे, अभ्यास करणं हे एक शिक्षण आहे, अभ्यास कसा करायचा हे सुद्धा एक शिक्षण आहे, अभ्यास कशाचा करायचा हे सुद्धा एक शिक्षण आहे. आणखीन हे सगळं शिक्षण आपण जेव्हा व्यवस्थित अशा म्हणजे चांगल्या लोकांच्या संपर्कात राहू, सहवासात राहू, त्याच्यानंतरच आपल्याला हे येत असतं. आणखीन UPSC असतील, MPSC असतील, IBPS असेल, पोलीस भरती, मिलिटरी असेल किंवा कौशल्य विकासाचे विविध कार्यक्रम असतील, उपक्रम असतील, तशाच प्रकारे आपण परदेशातसुद्धा आपल्या मुलांनी जावं म्हणून आत्ताच आपण जर्मन भाषेच्या प्रशिक्षणावर सुद्धा आपण भर दिला आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सुद्धा आपण कौशल्य विकासावर आपण कार्यक्रम, प्रोग्राम सुरू केलेले आहेत. आणि निश्चितपणे याचा आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी फायदा करून घ्यावा आणि स्वतःचं व्यक्तिमत्व जास्तीत जास्त विकसित व्हावं, आणखीन सर्वोच्च कौशल्य त्यात प्राप्त करावं, याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा असं मला वाटतं.
सर, तसंच जात होता महत्त्वाची गोष्ट जी अशी आहे की उद्या 21 तारीख आहे आणि मानगावची परिषद ही वारंवार सर्वांना आठवते. काय आपला बार्टीचा उपक्रम आहे त्या ठिकाणी?
सर, 20-21 मार्च 1920ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणखीन छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी जी बहिष्कृत सभा घेतली होती, सामाजिक समता परिषद घेतली होती आणि त्याच्यामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या सगळ्यांना सांगितलं होतं की तुम्ही तुमचा नेता निवडला आहे, तुम्हाला तुमचा नेता सापडला आहे आणि हेच तुमचा उद्धार करतील आणि निश्चितपणे एक वेळ अशी येईल की ते संपूर्ण हिंदुस्थानचा उद्धार करतील. आणि त्यांचं ते जे वाक्य होतं ते वाक्य संविधानकारांनी संविधान लिहून आपल्या जीवनामध्ये यशस्वी केल्याचं खरं ठरवल्याचं आपल्या सगळ्यांना दिसतं. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण 21-22 मार्च माणगाव इथं सुद्धा आपण बार्टीच्या माध्यमातून बुक स्टॉलचं आयोजन केलं आहे. भीमगीतांचा जलसासुद्धा ठेवलेला आहे. तिथं आपण भोजनदानसुद्धा करणार आहोत. आणि त्याच्याच अनुषंगानं आपले मंत्री माननीय संजय शिरसाट साहेब, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग महाराष्ट्र राज्य, ते सुद्धा तिथं येणार आहेत. स्थानिक आमदार महोदय श्री अशोक माने साहेब त्यांचासुद्धा त्याच्यामध्ये पुढाकार आहे. तसेच स्थानिक इतर नेते, स्थानिक जिल्हाधिकारी महोदय सर्वजण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. स्थानिक कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा सुद्धा त्याच्यामध्ये चांगला सहभाग आहे. तयारीची बैठक म्हणून सुद्धा मी गेल्या आठवड्यात तिथं जाऊन आलो होतो. आणखीन खूप ती सुद्धा एक आपल्या सामाजिक इतिहासातली फार मोठी घटना होती. एक छत्रपती आणि एक अतिशय तात्कालीन विद्वान अशा व्यक्तींच्यासाठी एकत्र आले होते की ज्या व्यक्तींना शाळेचा उंबरठा चढणंसुद्धा तात्कालीन समाजाला मान्य नव्हतं. आणि अशा प्रकारे त्यामुळे ती ऐतिहासिक घटना होती आणि त्याचाच एक परिणाम म्हणून आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये प्रकाश आणि विकास दिसतो आहे.
सर, सध्या बघितलं आपण पेन आणि ब्रेनच्या वार आहोत. ह्या पेन आणि ब्रेनच्या वॉरमध्ये सुनील वारे जेव्हा हे सर्व काम करतात, सध्या सुनील वारे म्हणून एक व्यक्तिमत्व म्हणून जेव्हा काम करतात, तेव्हा ह्या महाडच्या कामामध्ये किंवा सत्याग्रहाच्या चळवळीमध्ये असं तुम्हाला अशी कुठली गोष्ट आहे की जी अनुभवायला मिळाली आणि त्याचा तुम्हाला आनंद असा होतोय की ते तुम्ही सतत अविस्मरणीय तो क्षण राहील?
विकासजी, तुम्ही आता जे पहिलं वाक्य होतं तुमचं की सध्याचं जे वारं पेन आणि ब्रेनचं आहे, मला असं वाटतं की पेन आणि ब्रेन हे नेहमीच महत्त्वाचे राहिलेले आहेत. किंबहुना बाबासाहेबांची जी काही चळवळ होती ती एका अर्थानं पेन आणि ब्रेनचीच चळवळ होती. त्यामुळं पेन आणि ब्रेनचा महत्त्व हे कायमच राहिलेलं आहे. आणि हल्ली सोशल मीडिया आणखीन गुगलसारखे जे प्लॅटफॉर्म आहे, जी नॉलेजची दालनं आहे ती सर्वांसाठी सारखेपणानं उपलब्ध झालेली आहेत. सर्वजणाचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला मिळालं आहे आणि ते तो आपल्या सोशल मीडियावर किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियावर सर्वत्र तो दाखवू शकतो. त्याच्या अनुषंगानं आपल्या सर्व माध्यम, आपल्या सर्व लोकांनी सुद्धा पुढे येणं, जागृत होणं आणि एकत्रित होणं, संघटित होणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि या सर्व पेन आणि ब्रेनच्या लढाईमध्ये सर्वसामान्य माणूससुद्धा आपला पेन वापरू शकतो, सर्वसामान्य माणूससुद्धा आपला ब्रेन वापरू शकतो आणि आपली मतं मांडू शकतो. हा त्याचा महत्त्वाचा भाग आहे. आणि ती एका अर्थानं बाबासाहेबांनी जे स्वातंत्र्य, समता, न्याय याच्यासाठी जो काही लढा दिला होता त्याचीच यशस्वीता आहे असं मला वाटतं.
नक्कीच आपण पाहतोय की आपल्यासोबत बार्टीचे DG Sunil वारे सर आहेत आणि त्यांनी जे काही सांगितलं आत्तापर्यंत की पेन अँड ब्रांचची वॉरची लढाई ही सुरुवातीपासून आहे आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपण पाहिलं की अनेक विषमता जी आहे ती पेरली जात आहे, जाणवत आहे, पण तरीसुद्धा आंबेडकर मुवमेंट जसे समतेचा लढा लढत आहे तसंच बार्टी देखील समता प्रस्थापित करण्यासाठी वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवत आहे. ह्या सर्व सामाजिक उपक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा. ह्याच पद्धतीने आपण अनेक वेळा बार्टीसोबत अनेक विविध विषयांवरती चर्चा करणार आहोत. तोपर्यंत तुर्तास या ठिकाणी थांबूयात. सर, जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय.
आप देख रहे हैं Lord Buddha TV.